पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. हरिभक्तपरायण सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांनी एक वर्षांपूर्वी केलेलं भाकीत खरं ठरलं असून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला विधान परिषदेमध्ये संधी दिली, तर आमदार बबनराव पाचपुते यांनी मला आमदार होण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तालुक्यातील मंजूर असणाऱ्या MIDCमध्ये चांगले उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करणार असून लोणीकरांनी आमदार म्हणून केलेला सत्कार हा माझ्यासाठी खूप प्रेरणादायी असणार आहे, असं नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे यांनी त्यांच्या मूळगावी लोणी व्यंकनाथ या ठिकाणी सत्कार कार्यक्रम प्रसंगी सांगितलंय. या कार्यक्रमाआधी आमदार बबनराव पाचपुते आणि आमदार गोरखे यांच्या हस्ते संत मंदिर सभागृहाचं भूमिपूजन झालं, तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती देखील साजरी झाली. आमदार अमित गोरखे यांनी भाजपासाठी प्रामाणिक काम केलंय. पक्षश्रेष्ठींवर निष्ठा ठेवून काम केल्यामुळे त्यांना हे फळ मिळालंय, असं आमदार बबनराव पाचपुते यांनी सांगितलंय. तर आमदार अमित गोरखे यांचे सर्वच राजकीय पक्षांशी संबंध चांगले असून ग्रामीण भागातील व्यक्तीनं करिअर करताना राजकीय क्षेत्रामध्ये आपला चांगला ठसा उमटवलाय, असं राजेंद्र नागवडे यांनी म्हटलंय.
नवनिर्वाचित आमदार अमितजी गोरखे यांचा भव्य असा सत्कार इथं ठेवलेला आहे. मंदिराच्या माध्यमातून आपण सभामंडपाचं काम करतोय, तर त्याला 20 लाख रुपये निधी आमदार बबनदादा पाचपुतेंनी दिलेला आहे आणि मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आपण लवकरच चालू करत आहोत. त्याच्या माध्यमातून आमचे वडील स्वर्गीय पांडुरंग आप्पा जगताप यांनी 1972 साली लिंबू संघ निर्माण केला. त्या माध्यमातून त्यांनी कमिशन जे येत होतं शेकडा 1 रुपया 50 पैसे याप्रमाणे हे काम सर्व केलेले आहे. आणि याच्यामध्ये दानशूर व्यक्तिमत्व इथं जमीन जी दिलेली आहे जागा मंदिराकरता खोमणे कंपनी, काकडे कंपनी यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि मंदिर आम्ही खूप भव्य दिव्य असं चांगलं मंदिर करणार आहे. याच्यामध्ये ग्रामस्थांचंही फार मोठं योगदान आहे. सर्व मिळून आम्ही काम करणार आहे. ग्रामस्थसुद्धा चांगल्यापैकी आम्हाला सहकार्य करणार आहे. त्याच्यामध्ये आमचे चुलते सखाराम नाना जगताप असतील, पोलीस पाटील मनेश जगताप, डॉक्टर ओहोळ डॉक्टर यांचंही फार मोठं योगदान याच्यामध्ये असणार आहे. सर्व मंडळी आहोत आपण.
विधान परिषदेवर गेलेले अमित साहेब गोरखे त्यांचा या पूर्ण गोरखे कुटुंबाच्या वतीने आणि सर्व गावातील समाजाच्या वतीने भव्य सत्कार ठेवला आणि त्या सत्काराला सर्वजण उपस्थित राहिलात. आणि या कार्यक्रमाला या श्रीगोंदा तालुक्याचे आमदार बबनदादा पाचपुते, राजूदादा नागवडे, या गावचे सरपंच मनीषा नाहटा, सर्व कार्यकर्ते सुनील <clears throat> याप्रमाणे या गावचे मनीष पाटील आणि गोरखे गुरुजी महत्त्वाचे म्हणजे ते अध्यक्ष होते या कार्यक्रमाचे आणि त्याच पद्धतीने सर्व कार्यक्रम शांततेत पार पडला आणि जे अमित सरांनी शब्द दिला त्या शब्दाला जागणारे गोरखे कंपनी आहे आणि गोरखेंनी ज्या गावामध्ये जन्मभूमीमध्ये जेवढं मला काही करता येईल तेवढं त्यांनी करण्याचा शब्द दिला आणि सर्वात लक्ष म्हणजे त्यांचं शिक्षण संस्थेकडं असतं आणि शिक्षणाकडे जास्त लक्ष असतं. या गावातील जे विद्यार्थी आहेत, जे आमच्या समाजातील काही कार्यकर्ते आहेत, त्यांना आता नवीनच बार्टीचं ऑफिस या लोणी गावामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे की नगर जिल्ह्यामध्ये पहिलं बार्टीचं ऑफिस हे लोणी व्यंकनाथमध्ये होणार आहे आणि त्यामधून सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने काम करता येईल आणि त्या ऑफिसचा सर्व जिल्ह्यामध्ये त्याचा फायदा होईल.
ज्या मातीमध्ये माझ्या वडिलांचा जन्म झाला, ज्या मातीत मी लहानपणी खेळलो, त्या ठिकाणी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा आल्यानंतर व्यंकनाथ महाराजांच्या कृपेने खरं हे सगळं घडलं आहे आणि ग्रामस्थांनी जो माझा भव्य आणि दिव्य असा सत्कार केला सगळ्यांनी एकत्र येऊन, हे खऱ्या अर्थानं माझ्या आईवडिलांची पुण्याई, सगळ्या ग्रामस्थांचा आशीर्वाद आणि संपूर्ण श्रीगोंदाकर जे माझ्या पाठीशी आहेत यांचे आशीर्वाद लाभलेत, त्यामुळे हे घडलं आहे. त्यामुळं मी कायमस्वरूपी श्रीगोंदा आणि लोणी व्यंकनाथ यांचं जे काय काम पडेल त्याचा मी कायमस्वरूपी त्यांना कामात मदत करणार आहे आणि खूप मोठा आणि आनंदाचा क्षण आहे आज. तालुक्यात मला खरं तर MIDC या ठिकाणी आली. MIDC आल्यानंतर या ठिकाणी चांगले कारखाने या ठिकाणी आले पाहिजेत. एखादा मोठा कारखाना या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी म्हणजे इथल्या युवकांना रोजगार मिळेल, व्यवसायाची संधी मिळेल, त्यातनं इथं रोजगार निर्मिती प्लस व्यावसायिक संधी जास्त मिळणार आहे. त्या त्या याच्याकडे मी जास्त प्रश्न देईल, कारण MIDC अगदी लोणीमध्ये आलं आहे, त्यामुळे त्याच्याकडे आणि व्यावसायिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या ज्या कोणी काही गोष्टी आहेत, मग जसं MPSC UPSC centre असेल, बार्टी आणि RTच्या माध्यमातून इथं आणता येते का, त्यासाठी आपण प्रयत्न करणार.
या कार्यक्रमाप्रसंगी अमित गोरखे यांची गावातून ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढली गेली. यावेळी सखाराम नाना जगताप, रावसाहेब काकडे, लखनशेठ नगरे, शिवाजीराव जाधव, मनीषाताई नाहटा, सुरेश गोरखे, DR Aba Kakade, Balasaheb Thorat, Arun Bapu Kakade, Bharat Kakade, Ganpat Kakade, Bhagwanrao Gorkhe, Vasant Sakat, Dnyaneshwar Magar, Dharmanath Kakade, Hanumant Magar, Vilas Kakade, Mithun Nagare, Santosh Gorkhe, Rahul Gorkhe, Mayur Gorkhe इतर मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.